खांदा कॉलनी सेक्टर बारा येथील मुख्य चौकात आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या हायमास्ट दिव्याचा लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्सवात पार पडलाय. विधान परिषद आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते या दिव्याचं लोकार्पण करण्यात आलंय. या कार्यक्रमाचे औचित्य समाजसेवक भीमराव पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साधण्यात आलं. यावेळी कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या या लोकार्पणाने परिसरातील नागरिकांना अधिक उजळ आणि सुरक्षित वातावरण मिळेल असे मत यावेळी आमदार विक्रांत दादा यांनी व्यक्त केलंय. तसेच आगामी काळात देखील सार्वजनिक हितासाठी अशा उपक्रमांना आपल्या निधीतून प्राधान्य देण्यात येईल असंही त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे.
आहे. विक्रांत दादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचं मनोगत आमच्या समोर व्यक्त केलं. ज्या वेळेला विक्रांत दादा ह्या ठिकाणी बोलत होते त्यावेळेला त्यांनी इथल्या मतदारांनी मला एक मत दिलं आणि त्या मताच्या अधिकारावर, त्या मताच्या जोरावर मी आज कुठे गेलो, कुठे म्हणजे जाऊन मी हे केलो, म्हणून या सेक्टर बाराच्या रहिवाशां किंवा मतदारांच्या विषयी त्यांच्याबद्दल जी आदर म्हणजे भावना आहे ती आम्हाला त्या त्या वेळेपासून म्हणजे नेहमीच आम्हाला म्हणजे आठवते. आणि साहेब म्हणजे जे उपकार आहेत ते उपकाराची जाणीव ठेवणारी आमची ही व्यक्ती आहे आणि मला अपेक्षा आहे सेक्टर बारामध्ये ते अगदी नक्कीच आमचा विकास करतील, आमच्या प्रत्येक अडीअडचणीला अगदी धावून येतील. आमचा हक्काचा माणूस, आमचा म्हणजे आमच्या अस्मितेचा माणूस, खरंच त्यांनी आमच्या हृदयामध्ये एक फार मोठं असं स्थान ठेवलेलं आहे आणि ते आम्ही कधीच त्यांना विसरणार नाही. दादांनी आम्हाला कधीही वेळ रात्री अपरात्री आवाज द्यावा, आम्ही तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे.
आज आमच्या एका युवा सहकार्याचा वाढदिवस. भीमराव पवार हे जनतेच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं एक नेतृत्व आहे. खरं तर त्यांना राजकारणी म्हणावं का हा प्रश्न आमच्या समोर नेहमी उभा राहतो, कारण नेहमी प्रत्येक विषयाला समाजकारणाच्या दृष्टिकोनातून बघणारं हे नेतृत्व आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाने सांगितलं की दिवस रात्र अहोरात्र मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतून काम करणारं ते नेतृत्व आहे. अनेक वर्ष त्याच जिद्दीने त्याच जोमाने हे नेतृत्व त्या ठिकाणी काम करत आहे. म्हणजे अनेक वेळेला अनेक संधी त्यांच्या डोळ्यासमोर आल्या. काही विषय असे होते की त्यामुळे ते त्या संधीच्या माध्यमातून त्यांच्या समोरून ती संधी निघून गेली, पण त्यातून न खचून जाता तसंच काम अविरतपणे सुरू ठेवणं मला वाटतं हे वाटतं तेवढं सोपं नसतं. शेवटी माणूस म्हणून कुठंतरी मनाला वेदना होतात आणि आपण कळत न कळत या कामातनं मागे येतो आणि आपण विचार करतो की मला ती संधी मिळत नाही तर मी कामातून मागे व्हावं, पण अशी कुठलीही भावना मनात येऊ न देता तो तीच जिद्द, त्याच जोमाने काम करत राहणं, मला वाटतं यासाठी मला समाजसेवेसाठी काहीतरी करायचं ही भावना मनात पवित्रपणे प्रामाणिकपणे असावी लागते. ती भावना या नेत्याच्या मनात प्रामाणिकपणे आहे आणि त्यामुळे जर का असं नेतृत्व असेल जे जनतेसाठी झटतं तर मग आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या मागे आम्ही ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. शेवटी जनता आणि आमच्यातला दुवा आमचे हे कार्यकर्ते असतात, आमचे हे पदाधिकारी असतात, आमचे सगळेच खांदा कॉलनीतले नगरसेवक हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि त्यामध्ये भीमराव पवारांसारखा एक कार्यकर्ता खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. त्यामुळे अशा व्यक्तींची खरं तर पनवेल महापालिकेच्या सभागृहात सुद्धा आवाज उचलण्यासाठी गरज आहे आणि त्यामुळे अशा नेतृत्वाला आम्ही सगळेजण ताकद देऊ. आज आम्ही सेक्टर बारा मध्ये आहोत. या रहिवाशांनी नेहमीच माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे. मी पूर्वी नगरसेवक असतानाचा हा भाग आहे आणि त्यामुळे इथल्या नगर सगळ्या नागरिकांनी जी काही मतं मला दिली त्यामुळे मी नगरसेवक झालो, पुढे उपमहापौर झालो, आता महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार झालो. त्यामुळे त्यांनी जे मत दिलं त्यातून हे त्या ठिकाणी ही वाटचाल माझ्यासाठी सुकर होऊ शकली. त्यामुळे त्यांचे उपकार हे त्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकणार नाही आणि मला त्या ऋणातून उतराई व्हायचं सुद्धा नाही. मला त्यांच्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते आयुष्यभर करत राहायचं आहे आणि त्या, त्या निमित्तानं एक छोटासा आज उपक्रम म्हणजे निमित्त भीमराव पवारजींचा वाढदिवस, पण त्या निमित्तानं आम्ही एक उपक्रम साकारला की आज या सेक्टर बारासाठी एक चांगला हायमास त्याचं उद्घाटन शुभारंभ आज आम्ही केला आणि त्यामुळे या निमित्तानं मी सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो, भीमराव पवारजींना शुभेच्छा देतो, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा आई जगदंब आई जगदंबा पूर्ण करो याच मंगल कामना.
वाढदिवशी
आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेतील एक तडफदार आमदार, अभ्यासू व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे लाडके विक्रांतदादा पाटील यांच्या निधीतून सेक्टर बारा खांदा कॉलनी येथे जिथं गरज होती त्या ठिकाणी हायमासची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी आयोजित केला. मी खरोखर आमदार विक्रांतदादा पाटील असतील, बाळासाहेब पाटील साहेब असतील, आमच्या शहर मंडळाचे माझे मित्र अध्यक्ष दशरथ म्हात्रे साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा इथले जे सोसायट्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये चंद्रकांत सोनवणे आमचे मागासवर्गीय सेलचे अध्यक्ष, राजीव मापुरकर, सुहास पाटील या सर्वांनी पाठपुरावा करून आमदार साहेबांना हे काम करून देण्यास भाग पाडले, त्याबद्दल मी इथल्या रहिवाशांचे आभार मानतो. त्याच्या पुढे जाऊन मी आमदार साहेबांचे आभार का मानेन, अगदी ऐन मोक्याच्या ठिकाणी या हायमासची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि औचित्य साधलं. कारण मी सतत गेली चार पाच दिवस दादांना विनंती केली की दादा आपल्या एक एक औचित्य मिळेल, माझा वाढदिवस पन्नासावा आहे आणि दादांनी लगेच तो शब्द उचलला की तुझ्या वाढदिवसाला आपण लोकार्पण सोहळा ठेवून आज ठेवला. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे आभार मानतो, बाळासाहेब पाटील साहेबांचे आभार मानतो, भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो आणि या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा किंवा इथला हायमास्ट चालू करावा अशी मी विनंती करतो. आणि सगळे पत्रकार बांधव, खांदा कॉलनीतील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे सगळे नगरसेवक, आमदार विक्रांतदादा पाटील, आमदार प्रशांतदादा ठाकूर, जय म्हात्रे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब पाटील या सर्वांनी मला आशीर्वाद रूपी जे हजेरी लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. मी त्यांच्या ऋणात राहतो. धन्यवाद. जय हिंद, जय.